मिसाळ सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
प्राचीन अतिप्राचीन काळापासून ऋषीमुनींच्या तसेच साधू तपस्वी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि कन्हेरसर यमाई मातेच्या या कर्मभूमीने नटलेली ही कन्हेरसर भूमी आणि या भूमीमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालय आळंदी देवाची राष्ट्रीय सेवा योजना यांच्या माध्यमातून मला वाटतं आपलं हे दत्तक गाव कांबळे सर, बरोबर आहे ना? आणि हे तिसरं वर्ष आपलं या ठिकाणी आपण प्रत्येक वर्षी येत आहोत. त्याचं एक असं कारण आहे की या ठिकाणी आपल्याला आईवडिलांसारखी देवीच्या या कुशीमध्ये संपूर्ण ग्रामस्थांची तुमची माया मिळते आणि म्हणून आम्हाला पुन्हा यायला आमच्या जीवाला इकडे ओढ लागते. आलं का लक्षात? म्हणजे एका अर्थाने खरं तसं सासर म्हणायचं आळंदी सोडल्यानंतर, पण आम्हाला आता हे सासरच माहेर वाटायला लागलंय. असं म्हणतात की ज्यावेळी सीता वनवासाला गेलेली आहे म्हणजे आणि तिथून रावणाने तिचं हरण केलं, अशोकवना वाटिकेत ठेवलं वगैरे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पण भगवान शंकर आणि पार्वती, खास पार्वतीला शंका यायला आली की हा जर परब्रह्म पूर्ण राम आहे तर हा असा सीतेच्या नावाने टाहो का फोडतो, झाडा दगडा वेलींना का विचारतो? तर त्यावेळी पार्वतीला शंका यायला लागली आणि म्हणून रामाचा आणि शंकराचा संवाद चाललेला असताना पार्वती बाजूला गेली आणि ती म्हटली बघू आपण जरा देवाची परीक्षा घेऊ. आणि म्हणून तिकडे सीतेचं रूप घेतलं आणि तिकडून आवाज द्यायला लागली तिकडून, अहो नाथ, अहो नाथ. भगवंतानी पाहिलं सीता तर लंकेच्या तिकडे म्हणजे साता समुद्राच्या पलीकडे, हे नाथ हे नाथ कोण आवाज येत आहे? तर पुढे सीतेसारखी हुबेहूब मूर्ती दिसते. सीतेला वाटलं आता आपलं काम, आपलं पार्वतीला वाटलं आपलं काम झालं, देव नक्की फसलाय, हा परब्रह्म नाहीये, याच्याकडे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती नाही. पण पुन्हा आवाज दिल्यानंतर हे नाथ, तर त्यावेळी रामाने एवढंच वाक्य वापरलं, हे एमाई, ए माई, काय म्हटले, ए माई तू का आई? म्हणून तुकाई देवीचं जे नाव तिकडे आहे ते तुकाई म्हणजे तू का आई, आणि इथे ए माई म्हणजे ही यमाई.
आलं का लक्षामध्ये? आणि म्हणून या यमाईच्या कुशीमध्ये सर ही आमची मुलं खरं तर शिक्षणाच्या वाट्यावरून चालणारे हे प्रवासी आहेत. एक अर्जुनासारखं ते कर्म करत आहात. आणि म्हणून म्हटलं जातं, शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे स्वतःला फुलविणं, शिक्षण म्हणजे सर्वांगीण विकास करणं, शिक्षण म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व घडवणं, शिक्षण म्हणजे सर्वांगीण गुण प्राप्त करणं, शिक्षण म्हणजे ज्ञान मिळवणं, शिक्षण म्हणजे अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे प्रकाश करणं, शिक्षण म्हणजे स्वतः सिद्ध होणं आणि शिक्षण म्हणजे भविष्याचा वेध घेणं. आणि असं म्हटलेलं आहे की शिक्षण हे जीवनवीणेचे छेडलेले ते सप्त स्वर आहे. स्वरतलातील तालबद्ध पावलांनी ती केलेली निर्मिती आहे. ते जीवनवीणेचे छेडलेले सप्त सूर आहेत. आणि या सुरामध्ये तुम्ही म्हटले सर, आता कांबळे सर म्हटले की हे गुलाबांची फुलं, तसं आमच्या ह्या गुलाबांच्या पाकळ्या इकडे बसलेल्या आहेत. आणि म्हणून पाकळ्या फुलं दोन्ही आम्ही घेऊन यमाईच्या पूजेसाठी या ठिकाणी आलेलो आहेत, भक्तिभावाने वाहणार आहोत आणि या ठिकाणून पुन्हा आम्ही आळंदीला ऊर्जा घेऊन माऊलीकडे जाणार आहोत, लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी हा कॅम्प आमच्या विद्यापीठाचे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे की इथे कॅम्प घेतल्यापासून त्यांच्यावर पण यमाईची कृपा झाली, म्हणून ते पुणे विभाग जो आहे आपला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा, त्याचे प्रमुख समन्वयक झाले. त्याच्यानंतर ते डॉक्टरेट झाले, म्हणजे विद्यापीठाची सर्वोच्च पदवी ज्याला आपण म्हणतो विद्यावाचस्पती डॉक्टरेट, ते आमचे प्राध्यापक माझे मराठी विभागाचे सहकारी संजीव कांबळे सर झाले. आणि म्हणून एका अर्थाने त्यांना तुम्हाला आपल्याला सगळ्यांना देवी आपल्या महाविद्यालयात सुद्धा पावलेली आहे. ही आमची धारणा आहे. आलं का लक्षामध्ये? अथक परिश्रम, अथक मेहनत घेऊन या कॅम्पचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ग्रामस्थांसाठी आता मी सर्वांची नावं घेत नाही, सर्वांना पुन्हा एकदा विनम्र भावनेने अभिवादन करून सांगतो की आमच्या या विद्यार्थ्यांनी, आमच्या या प्राध्यापकांनी हे NSSचं काम करत करत पुण्यामधून सुद्धा स्वच्छतेचे क्रमांक मिळवलेच, पण याच्या पलीकडे जाऊन आमच्या महाविद्यालयातील NSS जो विभाग आहे या विभागाने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हणजे महाराष्ट्र शासन आणि UGC यांच्या माध्यमातून एक नंबरचं उत्कृष्ट NSSचं युनिट आणि उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून माजी शिक्षण मंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते मुंबईला SNDT महाविद्यालयामध्ये मानाचा तुरा होऊन पुरस्कार मिळवलेला आहे. आणि आमच्या विद्यार्थ्याचा, आमच्या शिक्षकाचा मला मनापासून अभिमान आहे, कारण आळंदी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये जे पिकतं ते संपूर्ण जगभर विकतं, लक्षात ठेवा.
आम्ही आळंदीत ही सगळं आनंदामध्ये डुबणारी आमचे हे राजहंस आहेत, लक्षात ठेवा. कारण आळंदीला येण्यासाठी लोक एक एक दोन दोन दिवस घालवतात, दिंड्यांनी 15-15 दिवस महिना घालवतात, पण आमची ही रोज लोक माऊलीच्या दर्शनाला जातात, आळंदीमध्ये राहतात. आणि म्हणून मला वाटतं हे खरंच हे नुसते विद्यार्थी नाहीत एखाद्या कॉलेजचे, शाळेचे, ते हे माऊलीच्या रूपाने तुमच्याकडे एका अर्थाने संत आले म्हटलं तरी माऊलीची लेकरं आलेली आहेत, लक्षात ठेवा. कारण माऊलीचं कुटुंब हे विश्वाचं कुटुंब मानलं गेलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी येण्याचं एक विद्यापीठाचं काही प्रयोजन असेल अण्णा, तर असं प्रयोजन आहे की या मुलांनी स्वावलंबी बनलं पाहिजे, या मुलामध्ये सामाजिक जाणीवा निर्माण झाल्या पाहिजेत, सामाजिक भान निर्माण झालं पाहिजे. त्याचबरोबर जे 7 गट केलेत, 7 वार सप्त ऋतू असं जे आपण म्हटलं जातं, याच्यामध्ये रोज एका एका ग्रुपला स्वयंपाक बनायला लावला जातो, रोज एकांना वाढायला लावलं जातं. म्हणजे या ठिकाणी स्वावलंबन निर्माण होतं. आणि जी मुलं घरी आपलं ताट उचलत नाहीत, तांब्या उचलत नाहीत, बेडशीट सुद्धा बाजूला सरकवत नाही, चादर सरकवत नाहीत, ती इथे आल्यानंतर मात्र आपले कपडे आपल्या हाताने धुतात, आपले टॉवेल आपलं सगळं हाताने धुतात, आपले ताटं सुद्धा हाताने धुतात, नवे नवे एकमेकाला मदतही करतात. आणि हे राष्ट्रीय सेवा योजनेचा आत्मा आहे आणि हे या ठिकाणी शिकवण मिळते. भविष्यात ही विद्यार्थी नुसती गावापुरती मर्यादित राहणार नाहीत, कॉलेजपुरती मर्यादित राहणार नाहीत. म्हणून असं म्हटलं की जगाच्या पाठीवर जी जी मोठी लोकं झाली ना, ही सर्व पुण्याची गणपती मंडळातून पुढे गेलेली कार्यकर्ते आहेत. तसे यापुढे जी जी आमच्या कॉलेजचे महाविद्यालयाचे विद्यार्थी जातील हे सर्व एन.एस.एस मधून गेलेले असतील, याचा मला सार्थ अभिमान या ठिकाणी वाटतो आणि नक्कीच याची शाश्वती तुम्हाला देतो. आमचे विद्यार्थी अतिशय बुद्धिमान आहेत, हुशार आहेत, आचार विचार संपन्न आहेत. आमचे विद्यार्थी कसल्याही प्रकारचे या ठिकाणी गैरवर्तन होणार नाही याची काळजी घेतील, कारण हे देवीचं स्थान आहे, हे तीर्थाचं स्थान आहे, त्यामुळे त्याचं पावित्र्य सांभाळण्याचं काम आम्ही सर्वजणच नक्कीच करू. फक्त जाताना विद्यार्थी मित्रांसाठी सांगतो की आता सांगितलं साहेबांनी की बिबट्याचा वावर सुरू झालेला आहे, पण तरीही त्या जसं संभाजीराजाने सिंहाच्या मुखामध्ये हात घालून त्याचे दात मोजले होते, तसे आमचे हे सुद्धा कार्यकर्ते कमी नाहीत. हे सुद्धा वाघ आला तर वाघाला सुद्धा फाडायला बसलेले आहेत. अशा या आमच्या रणरागिणी आहेत, आलं का लक्षामध्ये? आणि म्हणून आमचेही विद्यार्थी यांचा उत्कर्ष व्हावा. विद्यार्थी मित्रांनो, संकट येणार आहेत, अडचणी येणार आहेत, अनेक समस्या उभा राहणार आहेत, कारण काळ हा प्रसार माध्यमांचा आहे. आणि म्हणून यामध्ये जाता जाता फक्त एवढंच सांगन की आपण संकटांना कधी कंटाळायचं नसतं, संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरे जायचं असतं. कुणी नावं ठेवली म्हणून थांबायचं नसतं, आपलं काम आपण नेहमी चांगलंच करायचं असतं.
कुणी अपमान केला तरी थांबायचं नाही, आपलं सामर्थ्य त्याला दाखवायचं असतं. अपमानानं कधी खचायचं नसतं, आपण पुढे आणि पुढे जायचं असतं. या जगात करण्यासारखं खूपच असतं, परंतु बऱ्याच वेळा आपलं तिकडं लक्ष नसतं. रागाने कधी कोणाला बोलायचं नसतं, प्रेमाने जग जिंकायचं असतं. आणि म्हणून संकटांना कधीही कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरे जायचं असतं. आणि लक्षात ठेवा, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अलग लक्षामध्ये, नन्ही चिंटी जब दाना लेकर दीवार पर चढ़ती है, 100 बार फिसलती है. एखादी मुंगी भिंतीवर चढायला लागल्यानंतर 100 वेळा घसरून खाली पडती, पण गिर कर चढना चढकर गिरना, पडते पुन्हा वर जाते, पडते पुन्हा वर जाते, खाली येते. शेवटी रगों में विश्वास और मन में सास, याप्रमाणे शेवटी विश्वास मनामध्ये पैदा करून शेवटी आखिर उनकी मेहनत बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की मित्रांनो कभी हार नहीं होती. आपल्यामध्ये काय कमी आहे ते अगोदर पहा, त्याच्यासाठी तर आपण इथं आणलेलं आहे. लक्षात ठेवा, क्या कमी है देखो और स्वीकार करो, जो कम है वो उसमें सुधार करो. लक्षात ठेवा, त्याच्यात सुधारणा करा. जब तक सफलता ना मिले तब तक नींद की सास त्यागो तुम. जोपर्यंत आपलं ध्येय प्राप्त होणार नाही ना, तोपर्यंत आपल्याला सुखाने झोप येता कामा नये. स्वामी विवेकानंदांनी तेच सांगितलंय की उठा, जागे व्हा, आपलं ध्येय मिळेपर्यंत मात्र थांबायचं नाही. तेच इथे सांगितलेलं आहे की कुछ किया बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. याप्रमाणे आपण सर्व विद्यार्थ्यांनी, कारण असं म्हटलं जातं की राज्यकर्त्यांचे देव हे फक्त देव्हाऱ्यात नसतात, तर ती रस्त्या रस्त्यावरील माणसामध्ये, काम करणाऱ्या हातामध्ये असतात, शेतकऱ्याच्या मनामध्ये असतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी हे आमचे मंदिरात नसतात, आमचे देव देखील मंदिरात नसतात, तर आमचे देव हे प्राध्यापकांचे ते विद्यार्थ्यांमध्ये असतात. शाळा हे आमचं मंदिर असतं आणि त्यातले विद्यार्थी हे आमचे देव असतात. आणि म्हणून आपल्या गावामध्ये हे आम्ही देवाची पूजा या भावनेतून, जे गावामध्ये सरांनी भरपूर सांगितलेलं आहे, कांबळे सरांनी जी प्रगती करता येईल ती आपण करणार आहोत. आता अधिक वेळ आपला न घेता आमचे विद्यार्थी आम्ही तुमच्या काही दिवस असं म्हणून तुम्हाला आंदोलन दिलेले आहेत, बरोबर आहे की नाही? तर त्यांचं भरण पोषण करण्यासाठी त्यांना जे जे सहकार्य लागेल, आपण सर्व ग्रामस्थवासियांकडे मी विनंती करतो की आपण त्याचा पाठपुरावा करायचा आहे. या निमित्ताने या ठिकाणी आमच्या एन.एस.एस विभागाचे प्रमुख समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संजीव कांबळे सर, त्याचबरोबर प्राध्यापक परमेश्वर बत्तासे सर अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या प्राध्यापिका सौ सविता मानके मॅडम, जॉग्रफी विभाग, त्याचबरोबर या ठिकाणी वाणिज्य विभागाच्या प्रमुख आमच्या प्राध्यापिका तामान्य मॅडम, त्याचबरोबर पलीकडे वाणिज्य विभागाचे प्राध्यापक दीपक देवकर सर, तसेच अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक प्रभाकर गायकवाड सर, त्याचबरोबर इकडे माझ्याबरोबर आलेले आमच्याकडे BBSc आहे त्या विभागाचे प्रमुख प्राध्यापक प्रफुल्ल जाधव सर, त्याचबरोबर विद्यार्थी कल्याण मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक कसाब सर, त्याचबरोबर या ठिकाणी मला वाटतं सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी म्हणजे गुलाबांच्या पाकळ्या आणि गुलाबांच्या फुलांनो, जाताना आपण आपलं काम चांगलं करायचं आहे, आपली जबाबदारी आहे, आपलं आळंदीचं नाव आहे, आपल्याला ते टिकवायचं आहे, आपल्याला ते वाढवायचं आहे आणि इथून आपल्याला काहीतरी ऊर्जा घेऊन जायची आहे. जसं सरांना यश मिळालं तसं आपल्याही सर्वांच्या आयुष्यात यश मिळो. आणि गेली जवळजवळ मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे आपल्या MI देवीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी हा प्रशस्त हॉल आपण आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. आपण सर्व कार्यकर्ते मंडळी, अण्णांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, घोडके सरांनी अतिशय चांगलं, कांबळे सर आहेत पलीकडे, कारण ज्यांच्याकडे आता आपण जो कार्यक्रम घेतोय ह्या कार्यक्रमाचं प्रतिबिंब हे लोकांच्या पुढे मांडण्याचं काम करायचं आहे, कारण तो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानलेला आहे, स्तंभ मानलेला आहे. आणि तुम्ही आमच्या बरोबर असल्यावर मला वाटतं आम्हालाही कार्यक्रम करण्याचा थकवा येणार नाही, नक्कीच सीन निघून गेल्याशिवाय राहणार नाही याची खात्री देतो. या ठिकाणी मावशी आलेली आहे, सगळ्यांचीच आता नावं घेण्यापेक्षा या ठिकाणी आमचे सर्व विद्यार्थी, आमचं महाविद्यालय, आमची सर्व टीम अतिशय हुशार आहे, अतिशय चलाक आहेत. ही आळंदीची मुलं आहेत, ही आळंदीची रत्न आहेत, यांना भवितव्य घडवायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जाता जाता फक्त एवढंच सांगतो की आमच्यातील एका विद्यार्थ्यांनी काल आमचा NSSचा कॅम्प येत असताना, आता बऱ्याच मुलांना आवडणार नाही, मलाही आवडत नाही, पण तरीही त्याने जवळजवळ आपल्या पुढे समोर पाण्याच्या बाटल्या दिसतात ना, तर ह्या जवळजवळ 300 बाटल्या पाणी पिण्यासाठी आम्हाला भेट दिलेल्या आहेत. तेव्हा आमच्या महाविद्यालयाच्या वतीने आमच्या असं मनात येत आहे, आमच्या प्राध्यापकाच्या विद्यार्थ्याच्या वतीने, की त्याचा एक या ठिकाणी छोटासा सत्कार व्हावा. श्री प्रज्वल तळेकरांनी पुढे यायचे ताबडतोब. चला जोराने टाळ्या वाजवायच्या, एकदम आळंदीत ऐकू गेल्या पाहिजे तितक्या जोराने. नाव सांगा.
हजार साहेब, बाबा हजार,
हा, या ठिकाणी माननीय बाबा हजारे यांच्या शुभ हस्ते, समाजसेवक बाबा हजारे समाजसेवक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रज्वल तळेकर यांनी आपल्या सर्वांची शुद्ध पाण्याची सोय केलेली आहे.
समाजसेवक.
कदाचित पुढे पुढे मागे त्याला अशीच माई माता बुद्धी देवो, ते जेवणाचीही सोय करतील, त्यासाठी टाळ्या वाजवायला हरकत नाहीत आपण सर्वांनी.
अपेक्षा बाळगू हरकत नाहीयेच. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. सर्व माझ्या टीमचंही पुन्हा एकदा मनापासून मी स्वागत करतो. आता अधिक न वेळ घेता मला वाटतं या ठिकाणी थांबणं बरं राहील, कारण आता खांदी भार म्हणतात ना, पोटी भूक, काय कीर्तनाचे सुख, तसं आता काय व्याख्यानाचं सुख. आता भूक लागलेली आहे, कावळे ओरडून नाही तर बाहेर येतील आणि तुम्ही टाळ्या वाजवण्यापेक्षा नेहमीच मीच अगोदर थांबतो, नंतर टाळ्या वाजवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरोखर सरांनी अमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाचं आभार मानण्यासाठी वाणिज्य विभागातील प्राध्यापक दीपक देवकर सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे आभार मानावे.
हो सर, दूध में शक्कर डाली मैंने.
हो,
दूध में शक्कर डाली तो पंचामृत बनता है, नमक डाला तो दही बनता है.
मोबाईल आहे.
धन्यवाद सर. निश्चितच आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.